टिळकनगर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित lokmanya gurukul. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमची मराठीची ताई राजश्री ताई. आज आपण इयत्ता तिसरीचा पाठ्यघटक बघणार आहोत, आम्ही असे खेळ खेळतो. मुलांनो, तुम्ही वेगवेगळे खेळ खेळता, त्यातल्या काही खेळाची चित्र आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकात दिले आहेत, बघूयात. हां, लपंडाव तुम्ही खेळता की नाही? एक जण राज्य घेतं आणि बाकीची सर्व मुले लपतात आणि मग राज्य घेणारा मुलगा काय करतो, त्या मुलांना शोधतो. अशा प्रकारे आपण लपंडाव हा खेळ खेळतो. पोत्यातल्या उड्या पाहिल्यात का मुलांना? पोत्यातल्या उड्या बघा हां, तुम्हाला चित्रात दिसत आहे, मुलं पोत्यात उभे आहेत आणि पोत्याचं टोक धरून पुढे उड्या मारत चालत आहे. अशा प्रकारे हा पोत्यातल्या उड्याचा खेळ आहे. आपण तीन पायाची शर्यत पण करतो मुलांनो. आणि हा आहे पोत्यातल्या उड्याचा खेळ. पुढे बघूयात चमचा लिंबू. आपण चमचा लिंबूची स्पर्धा मुलांना शाळेत घेतली होती, आठवतंय? चमच्यात लिंबू ठेवायची आणि पुढे चालत राहायचं. जोपर्यंत लिंबू चमच्यात राहील तोपर्यंत चालायचं. खाली पडलं की आपण काय होणार आहोत, आऊट होणार आहोत. आणि ज्या मुलाचं लिंबू शेवटच्या रेषेपर्यंत, जिथे जिंकण्याची रेष आखलेली आहे तिथपर्यंत राहिलं की तो मुलगा काय होतो, विजयी होतो. अशा पद्धतीने हे चमचा लिंबू हा खेळ आहे. तळ्यात मळ्यात. आता तळ्यात मळ्यात खेळ कसा आहे मुलांनो, एक गोल रिंगण आखलेलं असतं आणि त्याच्या बाहेर मुलं उभी असतात आणि आत आतला भाग, गोलाच्या आतला भाग त्याला म्हणतात तळं आणि बाहेरच्या भागाला काय म्हणतात, मळा. मग ता बाई सूचना देतात तळ्यात. तळ्यात असं म्हटल्यावर मुलांनी काय करायचं आहे, गोलाच्या आत उडी मारायची आहे आणि मळ्यात म्हटल्यावर मुलांनी गोळ्याच्या गोलाच्या बाहेर उडी मारायची आहे. असा हा खेळ आहे. सुरुवातीला बाई हळूहळू सूचना देतात, तळ्यात मळ्यात, नंतर पटापट सूचना देतात. मग काही मुलं ताईंनी सांगितलेल्या सूचनेप्रमाणे वाग त्यांना करण्यास उशीर होतो, त्यावेळेस ते विद्यार्थी काय होतात, आऊट होतात, खेळातून बाहेर पडतात. अशा पद्धतीने तळ्यात मळ्यात हा खेळ आहे. तर मुलांनो, तुम्हाला कोणता खेळ आवडतो त्या एका खेळाचं वर्णन तुम्हाला लिहून मला पाठवायचं आहे. आता चमचा लिंबू, तळ्यात मळ्यात, पोत्यातल्या उड्या, लपंडाव हेच खेळ मला हवे आहेत का? तर असं नाही हां, तुम्हाला आवडणारा कुठलाही खेळ घ्या आणि त्यामध्ये किती खेळाडू असतात, तो खेळ कसा खेळला जातो याचं वर्णन लिहून मला पाठवायचं आहे. धन्यवाद.